सासवडजवळ असणाऱ्या कोडीत गावामध्ये अवैधरित्या जमविण्यात आलेला देशी विदेशी दारूचा साठा जप्त करण्यात सासवड पोलिसांना यश आलंय. मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 2 फेब्रुवारी 2023 रोजी सायंकाळी 6:30च्या सुमारास निरीक्षक अण्णासाहेब घोलप यांना सासवड पोलीस स्टेशन हद्दीतील कोडीत बुद्रुक या गावच्या नंदी चौकात उत्तम राजिवडे हा त्याच्या ऑटो रिक्षामध्ये देशी विदेशी दारूच्या बाटल्यांचा साठा जवळ बाळगून ओळखीचे लोकांना विक्री करत असल्याची माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार रुपेश भगत, लियाकत अली मुजावर, गणेश पोटे, होमगार्ड विक्रम जगताप हे कोडीत गावात जाऊन उत्तम राजिवडे यांचे घरासमोर थांबले. त्यावेळी त्यांना तिथे एका काळे पिवळे रंगाची रिक्षा गाडी दिसली. त्यांनी त्या रिक्षाची पाहणी केली असता त्यामध्ये दोन खाकी रंगाचे बॉक्समध्ये देशी विदेशी दारूच्या बाटल्या भरलेल्या दिसल्या. यावेळी त्या रिक्षात बसलेल्या इसमास त्याचे नाव व पत्ता विचारला असता त्याने त्याचे नाव उत्तम हरिभाऊ राजिवडे, वय वर्ष 56, राहणार कोडीत बुद्रुक, नंदी चौक, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे असे असल्याचे सांगितले. पोलीस पथकाने दारूसाठा रिक्षा जप्त करत सदर इसमावर सासवड पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 73/2023 महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम 65 ई अन्वये कारवाई केली आहे. आरोपी हा या अगोदरही असे कृत्य करत असल्याचे निदर्शनास आले होते आणि त्याच्यावर गुन्हा देखील दाखल आहे. या कारवाईत आरोपीकडून 2,16,445 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सासवड पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 38/2023 महाराष्ट्र दारूबंदी कायदा 65 ई वरील कामगिरी पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक अंकित गोयल, अप्पर पोलीस अधीक्षक बारामती आनंद भोईटे, उपविभागीय पोलीस अधिकारी भोर विभाग धनंजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सासवडचे पोलीस निरीक्षक अण्णासाहेब घोलप, पोलीस हवालदार रुपेश भगत, लियाकत अली मुजावर, गणेश पोटे, होमगार्ड विक्रम जगताप यांच्या पथकाने केली आहे.